विविध कार्यक्रम आणि उपक्रमांनी आज जागतिक ग्राहक दिन साजरा करण्यात आला. Kolhapur जिल्हा ग्राहक वाद आयोग आणि ग्राहक बार असोसिएशनच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात बोलताना अध्यक्ष प्रवीण खोत यांनी ग्राहकांना जलद न्याय देण्याची ग्वाही दिली. तसंच ग्राहकांनी आपल्या हक्कांबद्दल जागरूक असावं अशी अपेक्षा व्यक्त केली. ग्राहकांचे हक्क अबाधित राखण्यासाठी तसंच व्यापारी घटकांकडून ग्राहकांची फसवणूक होऊ नये यासाठी जनजागृती होण्यासाठी दरवर्षी 15 मार्च रोजी जागतिक ग्राहक दिन साजरा केला जातो. आजच्या ग्राहक दिनाचं औचित्य साधून Kolhapur जिल्हा ग्राहक वाद आयोग आणि ग्राहक बार असोसिएशनच्या वतीनं विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्राहक न्यायालयात दाखल झालेल्या खटल्यांची वेगानं निर्गत करून जलद न्याय दिला जाईल अशी ग्वाही ग्राहक वाद आयोगाचे अध्यक्ष प्रवीण खोत यांनी दिली. तर ग्राहक बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रताप जाधव यांनी नवीन ग्राहक संरक्षण कायद्यामधील बाबी जनतेपर्यंत पोहोचवण्याची गरज स्पष्ट केली. ग्राहकांमध्ये जागरूकता होण्यासाठी वर्षभर विविध प्रबोधनात्मक उपक्रम ग्राहक बार असोसिएशनच्या माध्यमातून हाती घेतले जातील असंही ॲडव्होकेट प्रताप जाधव यांनी जाहीर केलं. यावेळी ग्राहक आयोगाच्या सदस्या रुपाली घाटगे, चंद्रकांत निचळ, ॲडव्होकेट उमेश माणगावे, राजेंद्र वायंगणकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान Kolhapur शहर अन्नधान्य वितरण कार्यालय, अखिल भारतीय ग्राहक पंचायत आणि Kolhapur जिल्हा रेशन धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं जागतिक ग्राहक दिन साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना ग्राहक पंचायत जिल्हाध्यक्षा सुप्रिया दळवी यांनी ई-कॉमर्सविषयी जनजागृती अभियान आणि महिलांसाठी ग्राहक कायद्याविषयी मार्गदर्शन शिबिर घेणार असल्याचं जाहीर केलं. तर रेशन धान्य दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी आपल्या संघटनेच्या वतीनं रेशन कार्ड धारकांसह सर्व ग्राहकांच्या हक्काचं संरक्षण करण्याची ग्वाही दिली. आपल्याकडे येणारा एकही ग्राहक केंद्र आणि राज्य सरकारच्या कल्याणकारी योजनांपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जाईल असं मोरे यांनी नमूद केलं. कमलाकर बुरांडे, अन्नधान्य वितरण अधिकारी नितीन धापसे पाटील यांचीही यावेळी भाषणं झाली. दरम्यान Kolhapur शहर पुरवठा निरीक्षक सतीश डेंगे आणि संजय पुजारी यांना नायब तहसीलदारपदी बढती मिळाल्याबद्दल त्यांचा रेशन धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी भाऊसाहेब खोत, राजेश मंडलिक, गजानन हवालदार, दीपाली पाटील, स्नेहा रेपे, प्रवीण पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.